गणपती बाप्पा मोरया. नमस्कार मंडळी, मी सुवर्णा पाटील Daryachi Nakhvin या मराठी यूट्यूब चॅनलवर आपलं मनपूर्वक स्वागत आहे. सकाळ सकाळी सुरुवात झाली देवबाप्पाच्या शुभ दर्शनाने. इथे आहेत आमचे जगन्नाथपुरीचे देव, सगळ्यांनी दर्शन घ्या. इथे मी बिर्याणीची तयारी करायला घेतली, सगळ्या भाज्या चॉप करून घेतल्यात, बघू शकता. टोमॅटोची कटिंग करून घेतली, भाज्या सगळ्या व्यवस्थित चॉप करून घेतल्यात. कांदा भाजायला फोडणीला लावलाय कांदा, कांदा चांगला असा परतला ना मग नंतर आपण त्यात टोमॅटो टाकून घेऊया. इकडे वालाचा बिरडा शिजत ठेवलेला आहे.
ताई, अजून होते की नाही तुमची बिर्याणी?
झाली झाली.
काय चालू आहे आता?
कांदा टोमॅटो परतून घेतलाय, अद्रक पेस्ट टाकायची आहे. भाज्या मॅरिनेशन करून ठेवल्या, भाज्या मॅरिनेट करून ठेवल्या. आता हे परतलं का लगेच भाज्या टाकून घेते ते.
ओके.
हम्म इकडे बाजूला बिड्डा ठेवलाय, वालाचा बिरडा
त्यात काय घातलंय?
शिजलाय का बघू. सुरण टाकलंय का? सुरण मला खूप आवडतं. मस्त शिजलाय सुरण पण, बिरडा पण शिजलाय. ते वाटण आहे खोबऱ्याचं, हे सुक्क वाटण आहे खोबऱ्याचं, कार्यासाठी करून ठेवलंय ना आईने. ते सुक्या वाटणाचा पण व्हिडिओ बनवणार आहे मी. मला एक रिक्वेस्ट आलेली आहे की ताई सुक्या वाटणाचा व्हिडिओ दाखवा, महिनाभर टिकणारा, तो व्हिडिओ बनवूया आपण एकदा.
हा
मला आता झाकण देऊन ठेवायचं, गॅसचा फ्लेम बारीक करून ठेवायचा आहे. हम्म आता या कांदा टोमॅटोच्या अद्रक लसूणची पेस्ट टाकली ना, ती छान परतून घ्यायची.
हा.
लसणाचा उग्र वास असतो, म्हणजे जो कच्चा वास असतो ना तो गेला पाहिजे. मस्त ग्रेव्ही इथे तयार झाली आपली. हा आता काय करू, ते भाज्या आपण मॅरिनेट करून ठेवलेल्या आहेत ना, ते टाकून घ्यायचे. भाज्या शिजून द्यायच्या व्यवस्थित.
अजून राईस पण शिजवून घ्यायचं आहे ना?
हो, राईस पण शिजवून घेऊ, भाज्या शिजवून घेऊ आधी.
हे मम्मी, काय बनवायला घेतले तुम्ही?
आज भेंडी मसाला बनवायला घेतलाय. इकडे भेंडी फ्राय करायला घेतली आहे. भेंडी मसाल्यासाठी ग्रेव्ही करण्यासाठी मसाला मी फ्राय करून ठेवलेला आहे इकडे.
यो का?
हम्म थंड झाला की त्याला मिक्सरला लावू.
तर इथे
थोडे थोडे करून भेंडी तळून घेते.
म्हणजे आजचा मेन्यू काय आहे?
आजचा मेनू आहे भेंडी मसाला आणि दुधी हलवा.
भारी मज्जा आहे मग. मामी, तू काय करते?
अगं मी दुधी किसते दुधी हलव्यासाठी.
मग कोण बनवणार आहे आज तू?
हो.
सोलाचा म्हणजे बोला.
फार आता.
माझ्या बहिणी आले, गावातली बहीण आहे, कशेडीची बहीण आहे. हाय करा.
आमच्या घरी असंच गोंगाट असतं, नुसता गोंगाट, नुसता गोंगाट. हॅलो गाईस, तर आमचा आता शूट चालू आहे. ही बघा Daryachi Nakhvin.
हाय, आज आम्ही डान्सचा प्रोग्राम करतोय. शॉर्ट व्हिडिओ बनवतोय, लॉंग व्हिडिओ बनवतोय, डान्स करतोय छान.
आणि हे बघा गाईज, काय याला काय बोलतात, मी पण घातलंय लुगडी वगैरे.
अनासरे.
आणि आणि माझी मामी, ही छोटी मामी आणि ती मोठी मामी आणि आई.
बोल. हाय. मी माझ्या हातून लाडू बनवलेत रव्याचे गणपती बाप्पासाठी.
आपण ब्रँडेड नाही का?
घे ना पटकन.
इथे मस्ती चालू आहे यांची.
गणपती बाप्पा.
एकत्र येऊ दे.
बोटाला लाली कानाला वाली, माय दिसते फिल्म वाली, माई दिसते फिल्म वाली. अंजान गजराईचा वरचे वरी नखरा, माईचा वरचे वरी नखरा. माना आधार तू.
माळी न माया बागेचा कोण माळी कोण माळी. होटाला लाली कानाला वाली, बाई दिसते बोरिंग वाली, न माई दिसते गोरिंग वाली, न माई दिसते गोरिंग वाली. होटाला लाली कानाला वाली, माई दिसते गोरिंग वाली, न माई दिसते गोरिंग वाली. बागेत मोती फुलाई दिसायली, या बागेचा कोण माळी न माळिया बागेचा कोण माळाला वाली बाई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. वटाला लाली कानाला वाली माई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. बागेस भोवती फुलाय दिसायली या बागेचा कोण माळी न माळी या बागेचा कोण माळी. बारा वर्षाचे गवळण दुये न बारा वर्षाचे गवळण दुये बारा वर्षाचे गवळण दुये. धन्या धन्या नलका गा शायरी झेला धन्या नलका गा शायरी झेला. मुंबईचा माझ्या तालुक्याचा धन्या नलका गा शायरी झेला धन्या नलका गा शायरी झेला. शायरीच्या झेल्यासाठी पोरी तोंड केला गो आंबट केलंय पोरी तोंड. गुलाबी गाल गो गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल गो गुलाबी गाल तुझे कोणी केले लाल गो. वसई वाली बाई दिसते गोरिंगवाली न माई दिसते गोरिंगवाली. पटाला लाली कानाला तोंड केला गो आंबट
आईची जाम फुलं आहे, जाम.
आंबट केलंय पुढचे
खूप मज्जा मस्ती करून आम्ही आजचा डान्स वगैरे केलाय. आजचा दिवस खूप छान मस्त गेला. आजचा ब्लॉग मी इथेच एंड करते. पुन्हा भेटूया उद्या. Bye bye. Bye करा सगळ्यांनी.
बाय.
गुड. उत्कृष्ट डान्स केल्याबद्दल मी या तिघींचाही श्रीफळ देऊन आणि ट्रॉफी देऊन सत्कार करत आहे.